पोरांनो, तुम्ही म्हणताय का दिवस लय वाईट आहे, दिवस लय वाईट आहे. दिवस प्रत्येकाचे वाईटच असतात रे. दिवस आहे ना कुणाचेच सारखे नसतात. पण मग ते दिवस कसे बदलायचे ना ते आपल्याला हातात राहतं, बरोबर आहे की नाही? तुम्ही काय म्हणता, माझी परिस्थिती लय वाईट आहे, माझी परिस्थिती कधीच नाही सुधरू शकत. कस काय नाही सुधरू शकत रे? मला एक गोष्ट सांग ना, तू जर का कष्ट नाही केले तर तुझी परिस्थिती जशी ना तशीच राहील. हे बघ ना, तुम्ही ना असे स्वप्न रंगून ठेवा ना की हा उद्याच्याला मी लय कष्ट करील, मी कोणत्याच फालतू मार्गाला जाणार नाही, मी आज आहे ना थोडस गाढवासारखं राबतो, म्हणजे मला ना उद्याचं आयुष्य ना थोडस वाघासारखं जगता येईल आणि माझे आई बाप आहे ना हे पण सुखात जगतील. तुम्ही ना अशी स्वप्न रंगून ठेवायचे पोरांनो, का भविष्यामध्ये ना मी माझ्या आईला माझ्या वडिलांना आहे ना एकदम म्हणजे असं लक्झरियस लाईफ जगता येईल असे विचार तुम्ही डोक्यामध्ये ठेवायचे. आपल्याला आईबापाचं आयुष्य गेलं मान्य आहे, कष्ट करण्यात गेलं, त्यांनी राख रांगोळी केली त्यांच्या जीवाची, बरोबर आहे. त्यांनी रात्रीचं कालवण आहे ना दिवसा गरम करून खाल्लं, शिळ्या भाकरी खाल्ल्या आणि त्याच्याले कोरके करून खाल्ली. पण आपल्याला आहे ना त्यांना भविष्यामध्ये ना तसं आयुष्य जगून नाही द्यायचं. हा निश्चय तुम्ही ना मनामध्ये ठेवा का बाबा आपली आई कशी सुखी राहील. आईला तुम्ही जवळ घेऊन सांगा ना, आई मी लई कष्ट करील आणि मी ना तुला एक दिवस आहे ना माझ्या ना चार चाकी ना गाडीमध्ये फिरवील. असे स्वप्न तुम्ही डोक्यात ठेवायचे. बापाला काय म्हणायचं माहिती का? ओ ऐका ना, आज तुम्ही जी फाटकी बनेल घालताय ना, उद्या ना उद्या तुमच्या अंगामध्ये ना जॉकीचं बनेल राहील. असे ना विचार तुम्ही डोक्यामध्ये ठेवायचे, कळलं का? आणि तुम्ही म्हणताय का माझी परिस्थिती लय वाईट आहे, माझी परिस्थिती कधीच नाही बदलू शकत, असे विचार जर का असले ना तुमच्या डोक्यामध्ये तर कस काय परिस्थिती बदलणार नाही रे. विचार बदला फक्त तुम्ही, परिस्थिती ना ऑटोमॅटिक बदलती. रामकृष्ण हरी.